की काल मी सांगितल्याप्रमाणे जे लाईव्ह केलं होतं, बाय मिस्टेक त्या लाईव्हमध्ये आवाज न आल्यामुळे आज पुन्हा लाईक लाईव्ह करत आहोत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere तसेच गावागावातून बऱ्याच दिंड्या यावर्षी पंढरीच्या वाटेकडे निघालेल्या होत्या. पंढरीची वारी, आषाढीची वारी आणि आषाढी एकादशी निमित्त सर्व दिंड्या पंढरीत पोहोचतानाच गावागावामध्ये प्रत्येक गावातील मराठी शाळा असेल, हायस्कूल शाळा असेल, इंग्लिश मिडियम स्कूल असतील, या सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून छोट्या चिमुकल्यांच्या दिंड्याही गावातील मंदिराच्या प्रांगणामध्ये विसावत होत्या. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी या सर्व चिमुकल्यांच्या दिंड्या श्रीराम मंदिर प्रांगणात येऊन विसावल्या. त्यातीलच एक दिंडी ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूल गुहा येथील चिमुकल्यांची दिंडी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये विसावली. अतिशय नाविन्यपूर्ण सोहळा या ठिकाणी आम्हाला ग्रामस्थांना बघायला मिळाला. त्याबद्दल ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूलच्या सर्व टीमचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व संस्थापक माननीय ज्ञानदेव शहाजी शेलार यांचे ग्रामस्थांच्या वतीने मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार आणि धन्यवाद. मित्रांनो, या दिंडीचा सोहळा ह्याची देई ह्याची डोळा आम्ही सर्वांनी बघितला आणि त्या सोहळ्याचं चित्रीकरण करण्याचं भाग्य मला लाभलं आणि ते पूर्ण चित्रीकरण मी माझ्या यूट्यूब चॅनलला म्हणजे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलला पूर्ण चित्रीकरण या सोहळ्याचं दिलेलं होतं. आणि या दिंडीमधील एक विशेष गोष्ट मला जाणवली आणि ती विशेष गोष्ट कोणती हे ओळखण्यासाठी मी सर्व जे सदस्य आहेत सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या ग्रुप या यूट्यूब चॅनलचे, त्या सर्व सदस्यांच्या पुढे एक आव्हान ठेवलेलं होतं की या दिंडीतील विशेष गोष्ट कोणती ती ओळखा. बऱ्याच जणांनी उत्तर लिहिण्याचा प्रयत्न केला कमेंटमध्ये, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद पहिल्यांदाच. पण त्यामध्ये अपेक्षित उत्तर असं होतं की या वारीतील विठोबा आणि रुक्माई विठुराया आणि रुक्माई हे दोन्हीही विटेवरती उभे होते. प्रत्यक्षात पंढरपुरात फक्त विठ्ठलच, माझा विठुरायाच विटेवरती उभा राहून या सर्व जनसमुदायाला, या सर्व वारकऱ्यांना दर्शन देत असतो आणि सर्व वारकरी मनोभावे त्याचं पूजन करत त्याच्या पावलांचं दर्शन घेत असतात. पण या चिमुकल्यांच्या दिंडीमध्ये साक्षात विठो विठुरायाच्या शेजारी माझी रखुमाई सुद्धा विटेवरती उभं राहून कमरेवरती हात ठेवून आमच्या सर्वांच्या साठी उभी राहिलेली होती आणि आम्ही सर्वांनी ह्याची देई याची दे डोळा हा आनंद सोहळा पाहण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. आणि आम्हाला जे अपेक्षित उत्तर होतं ते हेच होतं की विठुराया आणि रखुमाई हे दोघेही या सोहळ्यामध्ये विटेवरती उभे आहेत, कमरावरती हात ठेवून माझ्या सर्व वारकऱ्यांसाठी, या चिमुकल्या वारक वारकऱ्यांना दर्शन देण्यासाठी ते उभे आहेत. आणि ते उत्तर अचूक लिहिलं त्या ज्या गृहिणी आहेत त्यांचं नाव आहे सारिका सुभाष अहिरे, औरंगाबादवरून आपण. आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना या बक्षिसाचं वितरण त्यांच्या ऑनलाईन यूट्यूब या ऑनलाईन फोनपेवरती केलेलं आहे. आणि ते फोनपेवरती केल्यानंतर विशेष गोष्ट अशी लक्षात आली की त्यांनी त्या दिलेल्या बक्षिसाची रक्कम आणि पुन्हा त्यांच्याकडील एक हजार रुपये त्यांनी त्यामध्ये ॲड करून पुन्हा आम्हाला परत पाठवले. आणि ज्यावेळेस विचारलं तेव्हा त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हे ही जी रक्कम आहे तुम्ही तुमच्या गावातील विधायक कार्यक्रमासाठी, गरजूवंतांसाठी वापरा. आणि खरोखरच अगदी मन भारावून गेलं की आमचं कर्तव्य म्हणून आम्ही त्यांना एक हजार रुपयाचं बक्षीस दिलं होतं, कारण आमचा शब्द होता की उचित जे उत्तर आहे, योग्य उत्तरास एक हजार रुपयाचं बक्षीस आम्ही देणार होतो सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलच्या मार्फत. आणि त्यांनी पुन्हा त्या रकमेमध्ये स्वतःची रक्कम घालून आम्हाला पुन्हा परत केलेली आहे आमच्या फोनपेवरती. आपण त्यांना आत्ता फोन लावणार आहोत आणि जी रक्कम आहे ती आपल्याला समोर आम्ही दाखवतो, म्हणजे उगाचच कुणाचा गैरसमज नको की आपण ती रक्कम पाठवली की नाही. प्रत्यक्षात ती रक्कम आम्ही त्यांच्या व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकलेला आहे.
ते रकमेचं ते हे होऊन गेलं दादू, काही हरकत नाही. आणि तो स्क्रीनशॉट टाकल्यानंतर आम्हाला त्यांनी पुन्हा परत त्यांची जी रक्कम आहे ती पुन्हा त्यांची रक्कम त्यामध्ये ॲड करून आम्हाला पुन्हा परत पाठवलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करावंसं वाटतं. आपण त्यांना फोन करणार आहोत, कारण ते सहकुटुंब आपला चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere हा नेहमी बघत असतात आणि यूट्यूबच्या माध्यमातून त्यांना आपल्या गावाचं दर्शन होत असतं. त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. आपण त्यांना आता लगेचच लाईव्ह फोन कॉल करणार आहोत. हॅलो
हॅलो.
हॅलो, हां सारिकाताई बोलताय का?
हॅलो. हा बोलते.
हां, मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. आता आपण लाईव्ह शोमध्ये आहात आणि आमच्या सर्व प्रेक्षक या ठिकाणी बघत आहेत. त्या सर्व प्रेक्षकांसाठी आम्हाला अभिमानानं सांगावंसं वाटतं की तुम आम्ही आमच्या म्हणण्याप्रमाणे आमची जी रक्कम होती एक हजार रुपयाची, हॅलो एक मिनटं मी सांगतोय, आप आमच्या म्हणण्याप्रमाणे आमची एक हजार रुपयाची जी बक्षिसाची रक्कम आम्ही तुमच्या खात्यामध्ये जमा केली होती आणि पुन्हा आपण आम्हाला दोन हजार रुपये दिले, त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचं, आपल्या सहकुटुंब सर्व आपल्या कुटुंबाचं मनापासून मनापर्यंत सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक आभार.
हा बोला ना. हॅलो.
आम्ही आपण दिलेल्या रकमेचा योग्य वापर करून आपल्याला वेळोवेळी त्या रकमेचा हिशोब दिला जाईल आणि या प्रेक्षकांना आपला भावना आपण व्यक्त करणार आहे, त्या भावना आपण व्यक्त कराव्यात अशी विनंती करतो. बोला.
हा, तुमचं युट्यूब चॅनल आम्ही बघत असतो. तिथं खूप सांस्कृतिक प्रोग्राम वगैरे तुम्ही दाखवत असता आणि संस्कृती आपण कशी जोपासावी आणि ते पहिले जुने जे सण व उत्सव व्हायचे ते तुम्ही तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून दाखवत असतात. साधा कोणी ट्रॅक्टर जरी घेतला तरी त्याचं कौतुक तुमच्या युट्यूब चॅनलवर होत असतं आणि ते सगळं आम्ही बघत असतो. त्यातल्या त्यात तुमचं जे राम जन्मोत्सव असतो तो प्रोग्राम देखील खूप भारी असतो आणि ते तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या गावाच्या आजूबाजूचे जी काही प्रगती आहे ती तुम्ही दाखवत असता, ती वेळोवेळी बघत असतो आणि खूप छान वाटतं. तुमचं चॅनल जे आहे ते खूप म्हणजे बघण्यासारखं देखील आहे आणि तेच तुमचा तो जो व्हिडिओ बघितला आणि छान वाटलं. विद्यार्थ्यांची वारी वगैरे पण खूप छान वाटली आणि मस्त वाटतं. तुम्हाला पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद ताई. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलवरती असेच वेगवेगळे प्रश्न आम्ही आपल्याला यापुढेही विचारत राहू. वेगवेगळे बक्षीस, त्या बक्षिसाची किंमत छोटी असली तरी ती आपल्या सर्वांसाठी मोठी असेल. आणि सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलवरती आम्ही आमच्या गावामध्ये जे सोशल वर्किंग करतो, गावातील तरुणांच्या माध्यमातून गावाचा विकास कसा होतो, गावातील आमच्या गावातील सर्व तरुण एकत्र येऊन कोणत्याही राजकारणाचा विचार न करता प्रत्येक चांगल्या गोष्टीसाठी एकत्र येतात आणि त्या एकत्र येण्यानं गावातील प्रगती होते. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे दोन हजार सात साली श्रीराम मंदिराची मुहूर्तमेढ रोवली. प्रत्येकानं त्यामध्ये आबालवृद्धांनी, सर्व तरुणांनी एकत्र येऊन मंदिराचं सुमारे एकवीस लाखाचं काम आहे. काही शासनाच्या माध्यमातून, माझ्या गावातील सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून, सर्व कुटुंबाच्या माध्यमातून माझ्या गावात सुंदर असं भव्य दिव्य राम मंदिर उभं केलं. त्यानंतर राम मंदिराच्या पुढे पे असणारे पेवर ब्लॉक असतील, गोवा येथील सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere आणि श्रीराम मंदिराची जी कमान आहे, बळीराजा शिल्प असेल, माझ्या गावातील श्री संत महिपती विद्यालय श्री क्षेत्र Tambhere आणि या विद्यालयाच्या पाच वर्ग खोल्यांचं काम आत्ता आत्ताच काही दिवस वर्षापूर्वी झालेलं आहे. आणि बळीराजा शिल्प असेल, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere हा सेल्फी पॉईंट मागच्या वर्षी आम्ही तयार केलेला आहे. गावातील प्रत्येक तरुणाचा यामध्ये सहभाग असतो आणि म्हणूनच अभिमानानं आम्ही म्हणत असतो नेहमी की सुंदर माझं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव. आणि या ज्या ज्या जे जे कार्यक्रम किंवा ज्या ज्या अभियान जे जे आम्ही राबवत असतो त्या अभियानामध्ये गावातील प्रत्येक आबालवृद्ध असतील, मोठे माणसांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. आम्ही सर्व तरुण एकत्र येऊन जे कामं करतो तेच सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्हाला आमच्या गावाची ओळख निर्माण व्हावी यासाठीच हा चॅनल यापुढेही कार्यरत राहील. आणि या कार्यासाठी माझ्या गावातील सर्व तरुण यापुढेही सतत मदत करत असतील. माझ्या गावातील काही तरुणांना, काही कुटुंबाच्या वरती एखाद्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडली तर माझं गाव धावून येतं. एखाद्या अथांग सागराला जशी भरती यावी तसं माझं गाव धावून येतं त्या कुटुंबाच्या मदतीसाठी. या माध्यमातून मागील काही दिवसापूर्वी माझ्या गावातील एक असाच एका तरुणाला कॅन्सर सारख्या आजाराला सामोरं जावं लागलं, त्यासाठीही माझ्या गावानं मदत दिली.
एक लहान बाळासाठी पण गावाने मदत दिली. अशा बऱ्याच मदतीचे ज्यावेळेस आव्हान होतं, ते अभियान सुरू होतं, त्यावेळेस प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपापला खारीचा वाटा देत असतो. या अभियानाबरोबर जसं माणसांची काळजी घेतली जाते, तसेच काही दिवसापूर्वी या यूट्यूब चॅनलवरती आम्ही सर्व त्याचं चित्रीकरण टाकलेलं आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील जे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere, प्रत्येक गावात जसे मोकाट कुत्रे जे फिरत असतात, या कुत्र्यांना जो आजार होतो आणि त्या आजाराचं इन्फेक्शन माणसाला होऊ नये आणि त्या कुत्र्यांनाही त्या त्या आजारापासून मुक्ती व्हावी त्यांची, म्हणून आमच्या गावातील तरुणांच्या माध्यमातून गावातील जे सरकारी डॉक्टर असतील त्या डॉक्टरांच्या सरकारी तसेच जे खाजगी डॉक्टर आहेत सेवा देत आहेत आमच्या गावासाठी, त्या सर्व डॉक्टरांच्या माध्यमातून गावातील मेडिकलच्या माध्यमातून मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांचं त्वचारोग निर्मूलन अभियान आम्ही राबवलं होतं आणि एक महिन्यानंतर पुन्हा ते कुत्रे जसेच्या तसे पूर्ववत झालेले होते. असे वेगवेगळे अभियान आम्ही राबवतो. सध्या सुरू असलेलं वटवृक्ष अभियान माझ्या गावातील मान्यवरांच्या वाढदिवसानिमित्त तसेच घरातील एखादा प्रिय व्यक्ती आपल्याला पोरका झाला आपण त्यापासून तर त्या व्यक्तीच्या प्रित्यर्थ वटवृक्षाची लागवड केली जाते. असे असंख्य वटवृक्षाची लागवड आमच्या गावामध्ये झालेली आहे आणि आम्ही यापुढे आता वटवृक्ष जी संकल्पना आहे या वटवृक्ष संकल्पनेतूनच आमच्या गावामध्ये वेगळी संकल्पना आम्ही नवीन पुढं आणत आहोत. आता यापुढे ज्या ज्या मान्यवरांचे वाढदिवस होतील त्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ किंवा घरातील व्यक्तींच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही आता फळझाड लागवड करणार आहोत. एक व्यक्ती एक झाड आणि ज्या व्यक्तीच्या नावाने ते झाड लावलं जातं त्या व्यक्तीला घरातील लोक त्याची काळजी घेतात. कारण बऱ्याच ठिकाणी आपण बघ बघत असतो की झाडं वृक्षारोपण अभियान राबवत असतो आणि वर्षानुवर्षे हे वृक्षारोपण अभियान आपण राबवतो आणि त्याच झाडे त्यातील सर्व झाडे उन्हाळ्यामध्ये जळून जातात, पुन्हा तेच खड्डे ते परत वेगळी झाडे आपण त्या ठिकाणी लावत असतो. असं न करता आमच्या गावातील ज्या मान्यवरांच्या हस्ते जे झाड लावलं जातं त्याचे कुटुंब ते स्वतः त्याची त्यासाठी मदत करत असतात. गावातील तसेच गावाबाहेर राहणारे जे माझ्या गावातील तरुण आहे नोकरी व्यवसायानिमित्त ते सुद्धा माझ्या गावातील प्रत्येक अभियानासाठी मदत करत असतात. दिवाळीला जसे एकत्र येतं तसं माझ्या गावातील सर्व तरुण हे रामनवमीला रामनवमीला एकत्र येत असतात. असं हे सुंदर माझं गाव, असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
आणि आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. झुंग. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार. Thank you.